बघा, आज आपण रचना तयार करणार आहोत. हे 10 कॉईन आहेत. या 10 कॉईनची अशी रचना करायची की एका ओळीमध्ये 4 कॉईन आले पाहिजेत आणि अशा 5 ओळी तयार करायच्या. 5 ओळीमध्ये 4-4 कॉईन आले पाहिजेत. चला, कोण करते ट्राय करते? सिद्धेश्वर, चल कर ट्राय. ओळीत 4 कॉईन आले पाहिजेत अशी रचना करायची याची. कशी रचना करणार बघा, कसे ठेवायचे, कोणता कॉईन कुठे ठेवायचा.
फक्त एकाच ओळीच्या.
एका ओळीत 4, अशा 5 ओळी झाल्या पाहिजेत. त्या ओळी तिरप्या झाल्या तरी चालतील, सरळ झाल्या तरी चालतील, आडव्या झाल्या तरी चालतील. नाही जमत? ठीक आहे, पूर्वी होतं तसं ठेव, जसं होतं तसं ठेव. हां, रविराज ट्राय करतो का? चल रविराज ट्राय करतो. चल, किती ओळीत आले बघ बरं 4 कॉईन. एकाच ओळीत दिसायलेत मला तर. बघ ना, एका ओळीत आले. नाही का जमणार तुला? ठीक आहे, ठेव जसं तसं ठेव. चल अमृता, चल ट्राय करतो. सृष्टीला येते का? सृष्टी 4, एक ओळ झाली तयार, 2 झाल्या आहे की नाही, 3 झाल्या, 2च झाल्या, बरोबर? नाही का जमत तुला? ठीक आहे, जशाच तसं ठेव. मग आपल्याला 5 ओळी तयार करायच्या आहेत 4-4 कॉईनच्या. हां, शिवम ट्राय करते. चला, किती ओळी झाल्या? 4 4च्या 2 झाल्या, 2च झाल्या की ओळी. आपल्याला 4 4च्या किती ओळी करायच्यात? 5 ओळी करायच्यात. नाही जमत? ठीक आहे, पूर्वीसारखं करून ठेव. चल चल पंकजा, ट्राय करायचं तुला, ये. बघ ना, 4 आहेत का एका लाईनमध्ये? बघ ना.
नाही सर, तीनच होईल.
नाही जमलं? ठीक आहे, चला कोण ट्राय करते आता? श्वेता चल, श्वेता ट्राय, श्वेताला ट्राय करायला लाव. 4, 2 झाल्या, 3 झाल्या. किती झाल्या मोज बरं? 4 4च्या लाईन.
3, 1, 2, 3.
1, 2, 3 झाल्या.
सर
आपल्याला किती करायच्यात?
5.
ठीक आहे, चल पहिल्यासारखं ठेवून दे. चल चला, राजनंदिनी ट्राय करते का? चल राजनंदिनी ट्राय कर.
5 झाले.
हां, पण 4 4च्या आपल्याला 5 लाईन करायच्या. 4 4च्या एका लाईनमध्ये किती झाले बघ इथं? 5 झाले.
4 4.
नाही ना, 4 4 4च्या कुठं लाईन आहेत सांग ना. 4 4 रुपयाच्या नाही, एका लाईनमध्ये 4 कॉईन आले पाहिजेत. अशा 5 ओळी तयार करायच्यात आपल्याला. पहिल्यासारखं करून ठेव, 2 ओळी करून ठेव, फक्त 2 ओळी.
तुम्हीच बघा.
चला, हां चल रोहिणी, तुला येतेत ना, करून दाखव. चल, एका ओळीमध्ये 4 आले पाहिजेत, अशा 5 ओळी करायच्या.
सर हा एक कॉईन दोन याचा आहे तर
किती आले बघ बरं? नाही नाही, कॉईन आले पाहिजेत. रुपये किती रुपयाचा कॉईन आहे हे विचार नाही करायचा, ते एका ओळीमध्ये 4 आले पाहिजेत. रुपये नाही म्हणत मी, कॉईन म्हणतोय. एकच झाली 4ची ओळ, एकच ओळ झाली 4ची. 3 ओळी झाल्या, 3 झाल्या. आपल्याला किती करायच्यात?
4.
5 ओळी करायच्यात, 4 कॉईन, 4 4 कॉईनच्या. किती ओळी? 5. नाही जमत सर, पूर्वीसारखं करून ठेव.
कळालं कळालं मला.
चला किरण करून दाखवते.
चार चार करायचे पाच.
हा तसे.
पाच नसेल माझ्या चार होते, चार करता येते तुम्हाला.
1, 2 आणि 3.
किती झाल्या?
3.
3च. हां, कोणी अजून ट्राय करणार आहे का एखादा? हां प्रतीक्षा, चल प्रतीक्षा ट्राय करून बघते एक.
हो सर.
बघ किती झाले? कुठं पाचच झाले ना, पाच पाचच्या दोन लाईन झाल्या फक्त. 4 कॉईन एका ओळीत असले पाहिजेत.
आता खाली गेलो बसले.
चला, यानंतर आता श्रुती ट्राय करते.
आता सर काय आले बघा सर. चार बनवले, चार तर.
आता सृष्टी करते. सृष्टी कर सृष्टी. हां, पहिल्यासारखं ठेव, तुला पण नाही जमत नाही. पहिल्यासारखं ठेव, पहिल्यासारखं ठेव. चल, हां चला, कोण ट्राय करते आता? वैष्णवीला बघू आता येते का ते.
सर, मी एकदा खडूचा वापर करू शकते?
नाही, कॉईनवरच करून दाखवायचं.
मला येतंय सर.
काय करायचं सर?
हे चार, हे चार, हे चार, हे चार, हे चार, हे चार.
मोज ना किती लाईन झाल्या, मोज ना तू, मोज ना लाईन किती झाल्या ते. ही एक, ही दोन, ही तीन, तीनच लाईन झाल्या की. 3, 4, हे कुठं व्हायल्यात 5, कुठं व्हायल्यात 5 बघ ना तू. लास्ट ट्राय कोण करते? आता ज्ञानेश्वरी ट्राय करते.
1, 2, 3,
नीट नीट व्यवस्थित कर. आलंय तुझं बरोबर आलंय, व्यवस्थित कर, व्यवस्थित. आता मोज बरं लाईन. 1, हा 2, 3, 4, 5.
1, 2, 3, 4, 5.
इकडची माझं छान छान. या कोड्याचं उत्तर बऱ्याच वेळानंतर आलं.